नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाची जी भरती जाहिरात प्रसिद्ध झाली होती 2024-25साठीची, शिपाई पदासाठीची 2025साठीची ही भरती प्रक्रियेची जाहिरात होती. तर त्याच्या संदर्भातला आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर जाहिरात जी आहे ती 2025ची होती. शिपाई या पदासाठीची ही भरती प्रक्रिया झाली होती. नागपूर खंडपीठ जे आहे मुंबई उच्च न्यायालयाचे, तर त्याच्या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ असणार आहे. तर नावेसोबत संलग्न यादी अ, लिस्ट ए आणि लिस्ट बी जे आहे या दोन्ही यादीत नोंदवले आहेत. त्यांना असे निर्देश करण्यात येते की त्यांनी खाली नमूद कागदपत्राच्या स्वप्रमाणित म्हणजे सेल्फ अटेस्टेड केलेल्या छायांकित प्रती पडताळणीसाठी दिनांक 16/5/2025 रोजी किंवा त्यापूर्वी पोहोचेल या बेताने खालील नमूद पत्त्यावर स्पीड पोस्टाने पाठवायचे आहेत. पत्ता जो आहे ते प्रबंधक प्रशासन, मुंबई उच्च न्यायालय, नागपूर खंडपीठ, सिव्हिल लाईन, नागपूर इथं तुम्हाला हे पाठवायचे आहे. तर प्रमाणित साक्षांकित प्रत जे आहे स्पीड पोस्टाच्या माध्यमा व्यतिरिक्त अन्य माध्यमातून किंवा वरील नमूद दिनांकानंतर प्राप्त झाल्यास त्यास विचार केला जाणार नाही. जर कोणत्याही उमेदवाराने वरील निर्देशाचे पालन केले नाही तर त्याची किंवा तिची उमेदवारी पुढील निवड प्रक्रियेसाठी ग्राह्य धरली जाणार नाही आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. केवळ वरीलप्रमाणे कागदपत्रे मागवण्यात आलेत या कारणास्तव यापुढे कार्यालयामार्फत प्रसिद्ध होणाऱ्या अल्पसूचीमध्ये उमेदवाराचे नाव समाविष्ट असण्याचा अधिकार प्राप्त होत नाही, याबाबतची नोंद उमेदवारांनी घ्यायची आहे. तर मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाची जी शिपाई पदाची भरती प्रक्रिया झालेली आहे त्या विद्यार्थ्यांचे लिस्ट ए आणि लिस्ट बीमध्ये ज्या विद्यार्थ्यांचे नाव आहे तर त्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी त्यांचे डॉक्युमेंट जे आहे ते मागवण्यात आलेले आहेत. मागवण्यात आलेला जो पत्ता आहे तर तो देण्यात आला आहे. स्पीड पोस्टाद्वारे तुम्हाला डॉक्युमेंट पाठवायचे आहेत. ऑनलाईन अर्जाची प्रत नोंदणी क्रमांकासह, त्यानंतर जन्मतारखेचा पुरावाचा दाखला तुम्हाला द्यायचा आहे. त्यानंतर पुढचं शैक्षणिक पात्रतेचा दाखला, 7वी, 10वी, 12वीचा दाखला जो आहे, त्यानंतर जाहिरात प्रसिद्धीनंतरची तारीख असलेल्या दोन प्रतिष्ठित व्यक्तींनी दिलेला चारित्र्य संपन्नतेविषयीचे प्रमाणपत्र तुम्हाला द्यायचे आहे. तत्सम अधिकाऱ्याने प्रदान केलेले जातीचा दाखला द्यायचा आहे. महाराष्ट्राचे आदिवासी प्रमाणपत्र द्यायचे आहे. लहान कुटुंबाचे स्वघोषणापत्र द्यायचे आहे. उमेदवार न्यायालयीन शासकीय कर्मचारी असल्यास सक्षम प्राधिकाऱ्याने मंजूर केलेल्या ना हरकत प्रमाणपत्राची प्रत द्यायची आहे. उमेदवाराच्या नावात बदल झालेला असल्यास नावाच्या बदलाबाबत शासकीय प्रमाणपत्राची विहित नोंदणी प्रमाणपत्र प्रत द्यायची आहे. SBI कलेक्टद्वारे ऑनलाईन नोंदणी 50 रुपये शुल्क भरल्याची पावती द्यायची आहे. दस्तऐवज असलेल्या बंद लिफाफ्यात खालीलप्रमाणे लिहायचं आहे. शिपाई पदाचा अर्ज. त्यानंतर जे आहे ते तुम्हाला काय लिहायचं आहे ते व्यवस्थित डिटेलमध्ये देण्यात आलेलं आहे. आणि पात्र उमेदवाराची लिस्ट जी आहे तर लिस्ट ए आणि लिस्ट बी जी आहे तर ती पात्र झालेली आहे. ॲडव्हर्टाईज जी आहे तर ती फेब्रुवारी 2025मध्ये निघाली. ती शिपाई पदासाठीची भरती प्रक्रियेची जाहिरात होती. तर याच्यामध्ये जे आहे तर पात्र उमेदवाराचे रजिस्ट्रेशन ID, त्यानंतर उमेदवाराचं नाव, त्यानंतर डिस्ट्रिक्ट जे आहे तर त्याच्यानुसार ही यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केला होता तर त्यांनी त्यांचे लिस्टमध्ये नाव चेक करायचं आहे. नागपूर खंडपीठ जे आहे मुंबई उच्च न्यायालयाचं, तर त्याचे संदर्भातली ही भरती होती. तर माहिती आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. यादीमध्ये तुमचं नाव असेल तर तुमचं लिस्टमधलं नाव जे आहे तर त्याच्यानुसार तुम्हाला तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जे आहे ते तुम्हाला तुमचं हे पाठवायचं आहे, तर ते तुम्ही पाठवून द्या, तुमचे डॉक्युमेंट पाठवून द्या. स्पीड पोस्टाद्वारे तुम्हाला ते पाठवायचे आहे. तर त्याच्या संदर्भातली ही संपूर्ण माहिती होती. माहिती आवडली असेल व्हिडिओ लाईक करा. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याला सबस्क्राईब करा. तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करा. आणि याच्या व्यतिरिक्त तुम्ही कुठल्या परीक्षेची तयारी करत आहात किंवा त्याच्या संदर्भातली काही माहिती हवी असेल, अभ्यासक्रमासंदर्भातली, जाहिराती संदर्भातली किंवा निकालासंदर्भातली, तर त्याच्या संदर्भातलं माहितीचा व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये विचारायला पण विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.